अचानक मला आधी दाराशी जोर जोरात मोठमोठ्यांनी आरडाओरडा ऐकू आला. एक तरुण माझ्या ऑफिसचं दार असं धडकून उघडून आतमध्ये तो असा लाल बुंद झालेला होता, आरडाओरडा करत होता. त्याच्या त्या आरडाओरड्यामध्ये जोर जोरात तो म्हणत होता की आम्ही उद्योग व्यवसाय चालवतो काय पाप करतो का, आम्ही काय गुन्हा करतो का, आम्ही काय चोर आहोत का? सरकारी यंत्रणा लोकांच्या सेवेसाठी आहे. इतकं साधं वाक्य आज काहीतरी फार आदर्शवादी वाक्य असं बनून बसलं. मला पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना या अनुभवांच्या मधनं एक लक्षात आलं की कायद्याच्या व्यवस्थेनीच उद्योगांच्या विकासाच्या नरड्याला कसा फास लावलेला आहे. एका स्ट्रोकमध्ये आमच्या समितीने शिफारस केली की जर प्रदेशाचा प्रादेशिक आराखडा तयार आहे आणि त्यामध्ये औद्योगिक झोन दाखवलाय तर त्या झोनमध्ये ज्या उद्योजकाला आपला उद्योग सुरू करायचा आहे त्यांनी फक्त हे पुढील 6 नियम स्वतःचे स्वतः पाळ आणि तुझा उद्योग सुरू कर. पुण्याच्या एका जिल्ह्याच्या एका NA ब्रँचमध्ये औद्योगिक बिनशेतीसाठी अर्ज केलेले तसे 9500 पेक्षा अर्ज प्रलंबित होते. माझ्या या प्रस्तावाला कलेक्टर ऑफिसमधल्या संबंधित स्टाफचा टोकाचा आणि जबरदस्त विरोध होता. गोष्टी इथपर्यंत गेल्या की मग जिल्ह्याचे कलेक्टर आणि आयुक्तांकडे महसूल संघटनेने माझ्याबद्दल तक्रारी केल्या. असाच माझ्या कार्यालयात काम करत बसलो होतो. सरकारी पद्धतीनुसार ते मोठं कार्यालय, दाराशी शिपाई, पलीकडे येणाऱ्या नागरिकांना बसायला जागा आणि साधारणपणाने नांदणारी शांतता. अशा शांततेमध्ये माझ्या कार्यालयात काम करत बसलेलो असताना अचानक मला आधी दाराशी जोर जोरात मोठमोठ्यांनी आरडाओरडा ऐकू आला आणि मी जरा मानवर करून अरे हा माझ्याच दाराशी आरडाओरडा कसला चाललाय हे कळेपर्यंत धसमुसळेपणा करत मला लक्षात आलं की दारावरच्या शिपायाशी चक्क धक्काबुक्की करत पण एक तरुण माझ्या ऑफिसचं दार असं धडकून उघडून आतमध्ये तो असा लाल बुंद झालेला होता, आरडाओरडा करत होता. त्याच्या त्या आरडाओरड्यामध्ये जोर जोरात तो म्हणत होता की आम्ही उद्योग व्यवसाय चालवतो काय पाप करतो का, आम्ही काय गुन्हा करतो का, आम्ही काय चोर आहोत का, तुमच्या पद्धतीने आम्ही करायचं कसं, असा त्याचा सर्व आरडाओरडा चालू होता.
आणि शिपायालाही दारावरच्या घाम फुटलेलं मला कळत होतं, कारण सर्वसाधारण सरकारी कार्यालयातली पद्धत, दाराशी शिपाई असतो, लोक येतात, काहीतरी चिठ्ठी किंवा आपलं व्हिजिटिंग कार्ड देतात, आतमध्ये ते कलेक्टरला दिलं जातं, मग कलेक्टर रुबाबात सांगणार हो त्यांना पाठवा, मग ते दबकत दबकत येणार. तर आता इथे हा एक तरुण दारावरच्या शिपायाला धक्काबुक्की करत जोर जोरात मोठमोठ्यांनी आरडा ओरडा करत आणि दार धडक मारून आतमध्ये घुसला. त्याला ते शिपाई थांबवायचा प्रयत्न करत होता, तोही जमेना. घुसतानाच त्याचं लाल बुंद झालेल्या चेहऱ्यासहितचं आरडाओरड्याचं वाक्य होतं, आम्ही उद्योग चालवतो काय, पाप करतो का, आम्ही काय गुन्हे, आम्हाला काय चोर समजलात काय तुम्ही? मला त्याचा सगळा नूर पाहून सुद्धा, वाक्य तर पाहून तर मला तर वाक्य मलाच पटले. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून माझ्या खुर्चीत बसलो असतो तरी ही जी वाक्य आहेत मला त्याच्या मुळाशी काहीतरी गंभीर वेदना हे जाणवलं. आम्ही उद्योग चालवतो काय, चोरी करतो का, आम्ही काय गुन्हेगार आहोत का, असा लाल बुंद चेहरा. म्हणून मी या तरुणाला म्हटलो की बसा खाली. त्याचा असं अजून धसफुस धसफुस चालू होतं, बसला खाली. ओळख करून घेतली. याचं नाव नितीन किवळकर. पुण्यामध्ये जे सुप्रसिद्ध तेव्हाही होते किवळकर चहा टी, त्यांचा हा तरुण उद्योजक. त्यांनी तिकडे मावळ तालुक्यामध्ये एक त्याचं इंडस्ट्रीयल युनिट चालू केलं होतं. त्याचा प्रस्ताव होता, तो कलेक्टर ऑफिसमध्ये दीर्घकाळ पेंडिंग होता आणि त्या मान्यता प्रलंबित असल्यामुळे पुढे बँकांची जी कर्ज मिळायची त्यानुसार उद्योग चालू करायचा, हे सगळं अडकून पडलेलं होतं. आणि दुर्दैवाची गोष्ट होती की त्याला पुन्हा पुन्हा कलेक्टर ऑफिस आणि त्याची बिनशेती शाखा NA branch तिला त्याला फेऱ्या माराव्या लागत होत्या. आणि दुर्दैवाने जो शब्द 16 सोमवारचं व्रत पुढल्या सोमवारी या पुढल्या सोमवारी या करत सगळंच अडकून पडलेलं. आणि हा तोच काळ आहे ज्या सुमाराला एकीकडे ते माणिकबाग प्रकरणही चालू होतं आणि L&Tच्या स्कीमच्या संदर्भात सुद्धा मी जिल्ह्यामध्ये उद्योगांना चालना मिळावी, अधिक भांडवल यावं, त्यातून स्थानिक तरुणांना रोजगार मिळावा ही माझी जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून जबाबदारी म्हणून काम करत होतो. अशा दिवसांमध्ये हा तरुण नितीन किवळकर लाल बुंद चेहऱ्याने संतापलेला आतमध्ये आरडाओरडा दारावर करून मग त्यांनी बसल्यावर सांगितलं की एक तर मला तुम्हाला भेटायचं. तो म्हणला तुमच्याविषयी ऐकलेलं आहे बाहेर, हा मला भेटू देत नव्हता.
आणि मग आता माझा इलाजच नाहीये, कारण जो उद्योग व्यवसाय स्थापन करायचा आहे त्याच्या मला सरकारपाशी परवानगी अडला नारायण जाणार कुठे, तुमच्या त्या मिळाल्याशिवाय मला बँक आणि बरं त्यावेळेपर्यंत माझं भांडवलही गुंतून पडलंय, माझा तोटाही होतोय. आणि मग तो तोंडाने बोलताना ज्या भल्या बुऱ्या मागण्या इत्यादी सर्वांच्या सहितचा, तर तो म्हणला हे वेळच्या वेळी मान्यता मिळतच नाहीये. तर माझ्या त्या संतापातून आलेलं ते वाक्य होतं की आम्ही उद्योग व्यवसाय चालवतो म्हणजे का पाप करतो का, आम्ही का चोर आहोत का? दुर्दैवाची गोष्ट आहे की भ्रष्टाचार आणि अकार्यक्षमतेमुळे उलट जे खरंच चोर आहेत त्यांचं फावतं, पण ज्यांना कायद्यानुसार नाकासमोर सर्व करून आपापलं जीवनही जगायचं आणि उद्योग व्यवसाय चालवायचा आहे त्यांच्या तोंडाला फेस येतो. तेव्हा मला त्याची वेदना समजलीच आणि मी 24 तासाच्या आत त्याचं कामही करून दिलं. पण इथला मुद्दा, मी त्याचं काम मला कळल्यावर, माझ्यापर्यंत पोचल्यावर करून दिलं, केवळ तेवढ्यापुरता नाहीये. एक म्हणजे वरिष्ठ अधिकारी पण सर्वसामान्य लोकांना भेटण्यासाठी उपलब्ध पाहिजे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतःला आपल्या भोवतीच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या तटबंदीमध्ये बांधून घेता कामा नये. दुर्दैवाने काही वरिष्ठ अधिकारी तसं करतात आणि एकदा तसं झालं की ते एक प्रकारे त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्यांचे कैदी पण ठरतात, मग की त्यांना थेट जनतेशी संवादच नाहीये. तेव्हा जो काही येणार तो फीडबॅक सगळा या हाताखालच्या यंत्रणेच्या द्वारा येणार. या उलट हाताखालच्या यंत्रणेलाही जर माहिती असेल की हा वरिष्ठ अधिकारी थेट लोकांना उपलब्ध आहे, तो थेट लोकांना भेटणार सुद्धा आहे आणि आपण जर काही अयोग्य केलं तर ते त्याच्या कानापर्यंत बरोबर जाणार आहे. तो हा प्रसंग घडलेला होता आणि मी जे काही नितीन किवळकर यांचं काम होतं ते केलं. मी काय मेहरबानी केली नाही, माझं कर्तव्यच केलं. उलटी माझ्याच मनात राग होता की सरकारी यंत्रणा योग्य रस्त्याने काम करू म्हणणारे, उद्योग व्यवसाय उभे करणारे यांनाच त्रास देते आहे. सरकारी यंत्रणा लोकांच्या सेवेसाठी आहे, इतकं साधं वाक्य आज काहीतरी फार आदर्शवादी वाक्य असं बनून बसलं. कारण घडतं काय की समाज नावाची व्यवस्था चालवण्यासाठी शासन नावाची संस्था तर आवश्यक आहे आणि त्या नात्याने कोणाच्या हातात शासकीय कारभार चालवण्याचे अधिकार दिले की power corrupts and absolute power corrupts absolutely. L&Tची हजारो कोटीची गुंतवणूक असलेली फाईल कलेक्टर ऑफिसमधल्या एका ब्रँचमध्ये अडकून पडते किंवा ठेवली जाते. आणि मग तो गुंतवणूकदार, उद्योग व्यवसाय कितीही मोठा, कितीही पॉवरफुल असू द्या, त्याला सरकारच्या कारकुनाच्या दारात येऊन भाऊसाहेब, अण्णासाहेब, तात्यासाहेब करत तेवढी आमची फाईल पुढे सरकवता का, हे मानवी जीवनाचं एक अपरिहार्य चित्र त्यातून तयार होऊन बसतं. विसरायला होतं की सरकारी यंत्रणा सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पगार आणि TADA आणि प्रमोशनसाठी नाहीये, सरकारी यंत्रणा लोकांच्या सेवेसाठी आहे. हे विसरायला होतं. आणि सरकारी यंत्रणाच एक पॉवर ब्लॉक, एक सत्तेचा एक समूह बनतो. Bureaucracy itself becomes a power block. आणि मग कायदे, त्या कायद्यांच्या मधले अधिकार आणि त्या कायद्यांनी आखलेली कार्यपद्धती ही समाजाचं सुव्यवस्थित संचालन करण्यासाठी ही भूमिका पडते बाजूला, आणि कायदे बनून बसतात सरकारी यंत्रणेच्या हातातले अधिकार. आणि मग आता ते अधिकार कसे वापरायचे? बरं, तुम्ही कुठलाही आणि कितीही कायदे करा, शेवटी दैनंदिन प्रशासन चालवायला प्रशासनाला स्वेच्छाधिकार म्हणजे डिस्क्रिशन द्यावंच लागणार आहे. सगळं असं कागदावर काळं पांढरं करून सांगताच येणार नाहीये. हे प्रशासनची नियत म्हणजे शील, की ते चालवणाऱ्यांचं चारित्र्य यावरच अवलंबून आहे. पण मग ते पडतं बाजूला, सरकारी यंत्रणाच बनते एक सत्तेचा समूह आणि कायदे आणि अधिकार हे बनतात रोजगार हमी योजना आणि आमचे इगो, अहंकार आणि वाईट म्हणजे भ्रष्टाचार याचं साधन बनून बसतं. मला ते माणिकबाग प्रकरण, L&T आणि आता हा तरुण नितीन किवळकरची त्यावेळची भेट, या सगळ्यामधून समस्येचा पूर्ण आवाका लक्षात येणंच चालू झालं. शिवाय ते दिवस भारतानी म्हणजे त्यात महाराष्ट्र पण आला, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, LPG, liberalisation, privatisation, ग्लोबलायझेशनचे दिवस होते. त्याचा मुख्य अर्थ आहे की अर्थव्यवस्थेवर सरकार नावाच्या व्यवस्थेची जी पकड आहे ती आता कमी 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 करत अनेक क्षेत्रांमधनं तर सरकार या व्यवस्थेनेच बाहेर पडायचं आणि उलट खुली बाजारपेठ, त्यामधली उद्यमशीलता याला चालना देऊन देशामध्ये अधिक भांडवल कसं येईल, नवे उद्योग कसे उभे राहतील, त्यांची प्रक्रिया कशी सुलभ आणि गतिशील होईल की ज्याद्वारे मग तरुणांनाही रोजगार मिळतील, असा सर्व आर्थिक नीती धोरणात परिवर्तनाचा तो कालखंड होता. त्यानुसार काही कायद्यातले इत्यादी बदल आवश्यक. मला पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना या अनुभवांच्या मधून एक लक्षात आलं की कायद्याच्या व्यवस्थेनीच उद्योगांच्या विकासाच्या नरड्याला कसा फास लावलेला आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच वेळी मग महाराष्ट्र सरकारने 3 सदस्यांची एक समिती नेमली, औद्योगिक बिनशेती या विषयाच्या कायद्याच्या व्यवस्थांचा अभ्यास करून हे औद्योगिक बिनशेती सोपं कसं करता येईल. आणि मला एक व्यक्ती म्हणून, एक अधिकारी, तो पण कार्यकर्ता अधिकारी म्हणून आनंद आहे की हे जे मी पुण्यात काम केलं होतं त्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने मला त्या 3 सदस्यांच्या समितीवर मला नेमलं. अन्य 2 अधिकारी खूप वरिष्ठ IAS अधिकारी होते. मी त्यांच्यामधला IASच्या दृष्टीने अजून ज्युनियर, पण मला महाराष्ट्र शासनाने त्या समितीवर नेमलं. समितीला सांगितलेलं काम होतं की आता हा जो बदलणारा काळ, बदलणारी आर्थिक नीती की ज्यामध्ये खुली बाजारपेठ आणि उद्योगधंद्यांना चालना द्यायची, मध्यवर्ती ते ठेवून औद्योगिक बिनशेती या विषयीच्या ज्या कायद्यांच्या तरतुदी आहेत त्या सोप्या कशा करता येतील आणि त्यामुळे उद्योगांना चालना कशी देता येईल, तर समितीने याचा अभ्यास करून सुचवा. इथे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम इथे 47 येईल आणि बाकीची वेगवेगळी येतील, त्यामध्ये औद्योगिक बिनशेतीची कार्यपद्धती सांगितलेली आहे. मी पूर्वी सांगून झालंय की अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून जे माझ्याकडे बिनशेतीचे अधिकार आणि ती ब्रँच होती ते तर आम्ही कायदा म्हणत असला 90 दिवसात परवानगी देतो, आम्ही तर 7 दिवसातच देण्याची एक पद्धती, आणि ती सुद्धा पहिला अर्ज सादर करतानाच छाननी, त्रुटी सांगणे, एवढ्या पूर्ण करा मग तुमचा अर्ज स्वीकारतो. आणि जर दिसून आलं की ओके एकदा हे सांगितलं त्या पूर्ण झाल्या, अर्ज स्वीकारला याचा अर्थ आता तो अर्ज परिपूर्ण आहे, पुढचं काम आम्ही 7 दिवसात करून देत होतो. तरी सुद्धा या समितीवर कामकाज करताना आम्ही या बिनशेतीच्या प्रक्रियेचा अभ्यास केला आणखी सखोल, शिवाय त्यातला औद्योगिक बिनशेती आणि समितीने मिळून आम्ही शिफारस केली की औद्योगिक बिनशेतीसाठी जे अनेक कायद्याच्या गुंतागुंती आहेत, आमच्या समितीने एकमुखाने शिफारस केली की एका फटक्यात त्या सगळ्या गुंतागुंती काढून टाका.
खरंच एक दुर्दैव होतं की कोणाला एकाला उद्योग सुरू करायचा आहे तर त्याही वेळी चित्र होतं की त्याच्या तोंडाला फेसच, त्याला इतक्या प्रकारचे ना हरकत दाखले आणा, तो अमुक अर्ज आणा, अमुक मूळचा कागदपत्र आणा. दुर्दैवाने हा जो भ्रष्टाचार नावाचा रोग भारत मातेला लागलेल्या जळवायत रक्त पिणाऱ्या, तो दुर्दैवाने त्याही वेळी होता. आणि मग उद्योग सुरू करणेच तोंडाला फेस, की एखादा उद्योग सुरू करायला वेळ किती लागतो. तर आम्ही ऐकून होतो की म्हणे अमेरिकेमध्ये त्या संबंधित उद्योजकांनी जर आवश्यक ती कागदपत्र सकाळी सादर केली तर संध्याकाळी तो त्याचा बिझनेस चालू करू शकतो, त्यांनी अर्थव्यवस्थेला गती येते. आमच्या देशाची ही त्यावेळची सरासरी 5, 6, 7 वर्ष होती. एवढी वर्ष की मला नवा उद्योग स्थापन करायचा आहे, त्याला लागणाऱ्या परवानग्या, त्याला लागणारे दाखले, त्याच्यामध्ये ना हरकत प्रमाणपत्र, नकाशे सादर करा, त्याला करा, याच्या सगळ्या. बरं, ते उद्योग म्हणजे शेवटी तिथे भांडवल गुंतवायचं, ते गुंतवलेलं भांडवल कामाला लागून त्या भांडवलावरचा परतावा, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट सुरू झाल्याशिवाय तो उद्योग किफायतशीर पण ठरत नाही. आणि मग हे जर लांबत गेलं तर मग बँका त्यांची कर्ज, बरं समजा एकीकडे कर्ज मान्य झाली पण अजून सरकारी सगळ्या परवानग्या मिळायच्या त्या न मिळाल्यामुळे उद्योग तर चालू झाला नाही. बँक म्हणणार, भाऊ कर्ज घेतलं माझं, तू व्याज द्यायला सुरुवात करायची. त्यातून सगळं अर्थव्यवस्थेचा बुडत्याचा पाय खोलात. म्हणून आमच्या समितीने एका स्ट्रोकमध्ये एक अत्यंत महत्वाची सूचना केली. आमच्या समितीने एकमुखाने केलेली सूचना होती की जर प्रादेशिक विकास आराखडा तयार झालेला असेल आणि त्या प्रादेशिक विकास आराखड्यामध्ये जो औद्योगिक झोन, औद्योगिक विभाग दाखवलेला आहे की या विभागात फक्त उद्योग व्यवसायांनाच परवानगी मिळणार आहे, इंडस्ट्रीज त्यांना परवानगी मिळणार आहे. आणि आम्ही अशी एक 6 कलमं नोंदवली, 6 वेगवेगळ्या गोष्टी की एवढी त्या संबंधित उद्योजकांनी पूर्तता केली तर कोणत्याही सरकारी पूर्व परवानगी विना त्याला त्याच्या ठिकाणी आपापला उद्योग सुरू करण्याची परस्परच परवानगी आहे. तू त्यानंतर अर्ज सादर कर, तो बिनशेती करता, तू त्या अर्जामध्ये दाखवून दे की हे जे पुढील 6 तरतुदी त्या मी पाळलेल्या आहेत. सहज सांगतोय की उदाहरणार्थ ज्या प्लॉटवर त्याला त्याचा उद्योग उभा करायचा आहे, कारखाना समजा बांधायचा आहे, त्याची शेड, तर शास्त्रीय कारणांमुळे त्या प्लॉट वरनं हाय टेन्शन लाईन इलेक्ट्रिकची, त्या प्लॉटच्या वरनं ती हाय टेन्शन लाईन जाते नाही पाहिजे, नाहीतर तिथे मग धोका पण आहे, अपघात पण उद्भवू शकतात. अशा मी 6 मुद्दे मांडले होते की त्या संबंधित उद्योजकांनी या 6 मुद्द्यांची तुझी जबाबदारी, तुझी तू काळजी घे. सहज अजूनही सांगतोय की एक सोपं उदाहरण आहे की एखाद्या प्लॉटवर समजा कारखान्याची शेड उभी करायची, तर बांधकामामागचं जे शास्त्र आहे त्यानुसार त्या प्लॉटच्या चार बाजूंनी आधी मार्जिन सोडावी लागते आणि मध्ये तुझी शेड उभी कर, तिचे काही नियम आहेत. खुलेपणाने तेच जर आधी जाहीर केले आणि त्या संबंधित उद्योग व्यावसायिकावरच सोडलं की तुझा संबंधित प्लॉट तो औद्योगिक झोनमध्ये आहे, हा तुझा प्लॉट, काळजी घे की वरनं HT line, high tension line आहे ना, आणि तुझ्या प्लॉटवर तू मार्जिन्स बाजूनी जागा एवढ्या सोडून मध्ये तुझी शेड उभी केली पाहिजे आणि तुझा उद्योग व्यवसाय चालू करायचा आहे तर तुला कुठल्याही पूर्व परवानगीची आधी आवश्यकता नाही. तुझं तुझं काम, तुझा बिझनेस, तुझी इंडस्ट्री चालू कर आणि फक्त नंतर कायदेशीर पूर्तता करून अर्ज सादर कर. तो पण आम्ही अधिकार हस्तांतरित केले तहसीलदार पातळीला की तहसीलदारकडे नंतर तुझा अर्ज सादर कर आणि मग तहसीलदारची फार तर जबाबदारी राहील की त्या सादर केलेल्या अर्जाची खातरजमा करणे की जमिनीवर खरंच तशी वस्तुस्थिती आहे ना, आणि मग ऑर्डर पास करणे. पण आता उद्योजकांना तुम्ही बिनशेतीसाठी अडून पडणे आणि महिनोन महिने किंवा वर्षानुवर्ष फाईल आहे आणि मी चकरा मारतोय उद्योजक, याची आवश्यकता नाही. एका स्ट्रोकमध्ये आमच्या समितीने शिफारस केली की जर प्रदेशाचा प्रादेशिक आराखडा तयार आहे आणि त्यामध्ये औद्योगिक झोन दाखवलाय तर त्या झोनमध्ये ज्या उद्योजकाला आपला उद्योग सुरू करायचा आहे त्यांनी फक्त हे पुढील 6 नियम स्वतःच्या स्वतः पाळ आणि तुझा उद्योग सुरू कर आणि तो करून नंतर तहसीलदारकडे रीतसर अर्ज कर, ही आमची शिफारस. आनंदाची गोष्ट म्हणजे ती महाराष्ट्र सरकारने मान्य केली आणि विधानसभेमध्ये हा जो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम, त्याचा समजा कलम 47, त्यामध्ये पूर्वी 47 मध्ये ABC असं सगळं धरून औद्योगिक बिनशेतीच्या दुर्दैवाने गुंतागुंतीच्या तरतुदी होत्या, तर आमच्या समितीची शिफारस मान्य करून महाराष्ट्राच्या विधानसभेने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम आणि त्यातल्या कलम 47 सकट आवश्यक तिथले बदल केले आणि आमची शिफारस मान्य करून तशी कायद्यात व्यवस्था केली. संपूर्ण राज्याच्या औद्योगिक विकासाचा एक तरी अडकून पडलेला बोळा दूर होऊन एक औद्योगिक विकासाचा खळखळता आणि विशाल होत जाणारा प्रवाह तयार व्हायला मदत झाली. माझा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून मी काम तर करत होतो आणि मला आनंद होता की आपल्या शिफारसीनुसार पाऊल खरंच पडलं. पण या आधीची ही जी प्रकरणं माणिकबाग, L&T, Nitin Kivalkar यामुळे माझ्या डोक्यात सहज लक्षात होतं की आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम त्यातल्या कलम 47 आणि संबंधित कलम ह्याच्यात बदलून औद्योगिक बिनशेतीच्या कार्यपद्धतीमध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. आता प्रादेशिक विकास आराखड्यातल्या औद्योगिक झोनमध्ये ज्याला आपला उद्योग सुरू करायचा आहे त्याला आधी कोणत्याही पूर्व परवानगी आणि ना हरकत दाखले आणि कागदपत्र काही आवश्यकता नाहीये, तुझे तू पाळ आणि पाळल्याचं नंतर अर्ज कर. याचं चिंतन करताना मला मनात विचार आला की हा बदल जेव्हा होतोय त्या काळात माझ्या कार्यालयाच्या NA branch, बिनशेतीची शाखा, तिच्याकडे औद्योगिक बिनशेतीचे प्रस्ताव काहीतरी असलेच पाहिजेत आधीपासूनचे पेंडिंग. माझ्याशी येऊन हा नितीन किवळकर भांडून गेला, ते काही वैयक्तिक भांडण नव्हतं, उलट तो आयुष्यभराचा मित्र पण आहे नंतर. पण त्याच्या मुद्द्यात काय चूक होतं की आम्ही उद्योग व्यवसाय करतो आहोत, आम्ही काय चोर आहोत का, आम्हाला ही चोरासारखी वर्तणूक आहे आणि तुमच्या ऑफिसला फायली महिनोन महिने वर्षानुवर्ष पेंडिंग आहे. तर महाराष्ट्राने कायद्यामध्ये सुद्धा दुरुस्ती करून औद्योगिक बिनशेतीचं काम केलं सोपं. मला लक्षात आलं की पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी या नात्याने माझ्या कार्यालयामध्ये कायद्यामध्ये हा बदल होण्याच्या आधीच्या काळापासूनच्या औद्योगिक बिनशेतीचे अनेक अर्ज प्रलंबित पेंडिंग असलेच पाहिजेत. त्यानुसार मी NA ब्रँचच्या तहसीलदार पातळीचा अधिकारी असतो, त्या ब्रँचचा प्रमुख तो, आणि ब्रँच मधल्यांशी चर्चा केली. असं दिसून आलं की 9500 पेक्षा जास्ती प्रकरणं प्रलंबित होती. पुण्याच्या एका जिल्ह्याच्या एका NA ब्रँचमध्ये औद्योगिक बिनशेतीसाठी अर्ज केलेले आहेत असे 9500 पेक्षा अर्ज प्रलंबित होते. मग मी माझ्या स्टाफशी चर्चा केली की आता तर कायद्यात बदल झालाय, आता हे कलम 47 मधल्या तरतुदी सगळ्या काढूनच टाकल्यात, आता जबाबदारी पण सोपवण्यात आली त्या उद्योजकावर. खरं म्हणजे याला फार मोठं फार छान नाव आहे, ट्रस्ट बेस्ड सिस्टीम. की दुर्दैवाने आधी कायद्याच्या गुंतागुंतीत नॉन ट्रस्ट किंवा मिसट्रस्ट बेस्ड व्यवस्था होती की जो राग नितीन किवळकरच्या भाषा कॉमेंटमध्ये येत होता की आम्ही काय चोर आहोत का, तर जणू चोर असल्यासारखी कायद्यांची व्यवस्था. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे बरोबर चोरच त्यातनं फक्त मार्ग काढू शकत होते. त्याऐवजी तुम्ही समाजावर विश्वास टाकणारी व्यवस्था तयार करा आणि ती मोडणाऱ्यांना कठोर शासनाची व्यवस्था करा. परिवर्तनाची खरं म्हणजे ही दिशा आहे. तेव्हा एका मुद्द्याच्या एका कलमावर जेव्हा ही तरतूद होईल की ते बिनशेतीचं सगळं काढून टाका, संबंधित उद्योजकावर जबाबदारी सोपवा आणि सांगा तू भांडवल गुंतव, तुझा कारखाना उभा कर, काम चालू कर आणि मी हे 6 नियम पाळलेत, हे सगळं कागदोपत्री आता तू तहसीलदारकडे अर्ज सादर कर. तर मी माझ्या स्टाफशी चर्चा केली की आपल्याकडे हे जे प्रलंबित हजारो अर्ज आहेत यांना सगळ्यांना आपण कळवलं पाहिजे की आता तुम्हाला औद्योगिक बिनशेतीच्या पूर्व परवानगीची आवश्यकताच नाही. आता हे कलेक्टर ऑफिस एक प्रकारे अधिकारांचं केंद्रीकरण माझ्याचकडे, आणि जिल्हाभरातले औद्योगिक बिनशेतीचे अशा प्रकारे हजारो अर्ज कलेक्टर ऑफिसमध्ये पेंडिंग. मी माझ्या टीमशी बोललो की आपण या सगळ्यांना कळवलं पाहिजे, त्यांची फाईल परत करून की तुमचा असा असा अर्ज होता, पण आता कायद्यातच बदल झालाय, तो लक्षात आणून दिला, तो मांडला की हा कलम त्याच्यामधला हा बदल झालाय आणि आता तुम्हाला पूर्व परवानगीची आवश्यकता नाही, तुम्ही तुमचा तुमचा उद्योग सुरू करायला आता स्वतंत्र आहात. तर माझ्या या प्रस्तावाला कलेक्टर ऑफिसमधल्या संबंधित स्टाफचा टोकाचा आणि जबरदस्त विरोध होता. आधी त्या ब्रँचच्या प्रमुखांनी सांगितलं की सर, हे सगळे अर्ज कायद्यात बदल होण्याच्या आधीचे आहेत, आपण त्यांना हा कायद्यातला बदल कसा काय लागू करू शकतो? कायद्याच्या दृष्टीने त्याला म्हणतात रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट, की मागील तारखेपासून लागू. पहा तुम्ही की सरकारी यंत्रणा आपल्याकडचे अधिकार सांभाळण्यासाठी किती एकाहून एक चलाख युक्तिवाद काढत राहते. इथला प्रश्न दुर्दैवाने विकास, लोकांचं सबलीकरण, एम्पॉवरमेंट पाशी नाहीये, आमच्या हातातले अधिकार आहेत. आणि उठून जर आता जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारीच म्हणायला लागला की असे 9500 प्रकरणं म्हणजे किती माणसांच्या चक्रा, किती येऊन त्या NA ब्रँचमध्ये पाया पडणार, भाऊसाहेब, तात्यासाहेब, अण्णासाहेब, तेवढी आमची फाईल. आणि आता अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणतो की सगळ्यांना कळवून मोकळे व्हा की त्या कायद्यामधला असा असा बदल झालाय. माझा NA ब्रँचचा प्रमुख मला म्हणतो की यांचे अर्ज पूर्वीपासूनचे, हा कायद्यात झालेला बदल याच्या पुढे जे अर्ज येतील त्यांना लागू आहे. मी त्यांना सांगितलं की मधल्या काळामध्ये दिली का त्यांना परवानगी, त्यांच्या अर्जावरचं प्रोसेसिंग झालंय का? म्हणजे आता जेव्हा ऑर्डर आपण पास करणार बिनशेतीची, ती कायद्यात झालेल्या बदलानंतरची, त्यामुळे रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट आपण कायद्याला मागच्या तारखेने अंमल नाही देतो. आपण आता कायद्यात बदल झालाय, तो होतानाच्या तारखेला तुम्ही हजारो केसेसवर घेतला होता का निर्णय? नव्हता ना घेतला. मग आता निर्णय घेताना आजच्या तारखेला कायद्यामध्ये बदल झालेला आहे. हे मी तुम्हाला काहीसा सोप्या भाषेत सांगतोय, पण कलेक्टर ऑफिसमध्ये त्यावेळी चक्क घमासान झालं. गोष्टी इथपर्यंत गेल्या की मग जिल्ह्याचे कलेक्टर आणि आयुक्तांकडे महसूल संघटनेने माझ्याबद्दल तक्रारी केल्या, आक्षेप नोंदवले.
या वरिष्ठांनी, विभागीय आयुक्त, त्यांनी माझं सगळं म्हणणं ऐकलं आणि मान्यच केलं की कायद्याच्या दृष्टीने अविनाश काही चुकीचं सांगतच नाही, पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी काही चुकीचं सांगतच नाहीये. पण टोकाचा विरोध झाला, मग नाही करणार याचा झाला. आणि अर्थातच तो मी माझं पद आणि ज्या तऱ्हेने प्रशासन मी सांभाळेल तो वापरून यथावकाश अर्थातच मोडून काढला. उलट आम्ही या हजारो उद्योगांच्या करता एक रीतसर पत्र तयार केलं आणि ते काहीसं या अर्थाचं की तुम्ही बिनशेती औद्योगिक साठी या या तारखेला अर्ज केला होता. आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अमुक कलम, त्यामध्ये असा असा बदल झालाय. मी त्या पत्रामध्ये त्या बदलाचा काय परिणाम तो समजावून सांगणारा परिच्छेद मांडला की आता तुमचं काम आहे हे पुढील 6 गोष्टी तुम्ही पाळायच्या आहेत, पण एवढ्या पाळून तुम्ही आता तुमचा तुमचा उद्योग सुरू करायला स्वतंत्र आहात. त्या पाळून रीतसर अर्ज तहसीलदारकडे नंतर करा, म्हणून आता आपली ही फाईल बंद करून आपल्याला हे परत करण्यात येत आहे. आणि पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातले त्यावेळचा जो कोणी स्टाफ असेल आणि त्यांची संघटनांनी जरी त्यावेळी विरोध केला असला तरी पुढे यथावकाश हे सगळे मुद्दे मान्य करून आम्ही अशा प्रकारे त्या हजारो जणांना आम्ही कळवलं हे रीतसर देऊन. आणि जिल्हा म्हणजेच महाराष्ट्र आणि देशाच्या विकासाला गती आणण्यामध्ये आमचा आमचा खारीचा वाटा उचलला.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.